लेहाखेडी फाट्याजवळ ट्रॅक्टरची दुचाकीला धडक, तीन भाविक ठार. अजिंठा ट्रॅक्टर विहिरीत कोसळून सात मजूर ठार झाल्याची नांदेड जिल्ह्यातील घटना ताजी असतानाच भोकरदन तालुक्यातील अनवा येथील आजोबाई देवीची पहाटे असलेल्या स्वारीसाठी सिल्लोड तालुक्यातील उपळी येथील तिघेजण जात होते. तरुणाच्या मोटारसायकलला ट्रॅक्टरने धडक दिल्याने तिन्ही भाविक ठार झाल्याची दुर्घटना छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गावरील सिल्लोड तालुक्यातील लिहाखेडी फाट्याजवळ रात्री नऊ वाजेच्या सुमारास घडली. या अपघातात ठार झालेले भाविकांचे नावे समाधान अवचितराव आघडे एक्केचाळीस, विकास रामभाऊ सोनोने पंचवीस, काशीनाथ गोविंद पांढरे पंचेचाळीस, तिघे राहणार उपळी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर अशी आहेत. या दुर्घटनेने उपळी गावावर शोककळा पसरली आहे.